विश्व इंडिया पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांचे बेमुदत धरणे आंदोलन दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस पासून सुरू कराड तालुका तहसील महसूल विभागाच्या मनमानी व कारभाराची वरिष्ठांमार्फत खातेनिहाय चौकशी करण्यात यावी माहिती अधिकारानुसार मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील वीटभट्टी मालक चालक वीट बनवण्याकरिता शंभर दोनशे तीनशे प्राते माती उत्खनन व माती वाहतूक परवाना घेत असतात मात्र प्रत्यक्ष वीटभट्टी ठिकाणावर पाहणी केल्या असता त्या ठिकाणावर एक हजार बाराशे पंधराशे ब्रास इतकी मातीसाठा आढळून येत असून वीटभट्टी मालक व चालक शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवीत असतात आणि शासनाची फसवणूक करत असतात कर्डा महसूल विभागातील सहाय्यक महसूल कारकुल मंडलाधिकारी सर्कल तलाठी हे सर्वजण वीट भट्टी चालक मालक यांना या सपोर्ट करणारे सहाय्य करणारे महसूल विभागातील शासकीय अधिकाऱ्यांची व वरिष्ठांनी यांच्या स्थावर जंगल मालमत्तेची खातीने चौकशी करावी तसेच तहसील कार्यालयातील सहाय्यक जनमाहिती अधिकारी हे माहिती अधिकार व अर्ज दाखल केल्यानंतर विहित मुदतीत माहिती देत तर नाहीच पण अपीलकर्त्याला अरेरवेची भाषा करणे वारंवार तुच्छ लेखून अपमान करणे ही माहिती देऊ शकत नाहीत तुम्हाला कुठे जायचे तिथे जावा मला काही फरक पडत नाही अशा पद्धतीने वागणूक देऊन अपमानित केले जात असते यामुळे आमची खास करून अशी मागणी आहे की सहाय्यक जनमाहिती अधिकारी यांचीही खास करून वरिष्ठांनी दखल घेऊन त्यांची सखोल चौकशी करावी याबाबत मान्य बापूसाहेब लांडगे यांनी दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे एस के क्रायम न्यूज साठी संतोष कदम कराड जय भीम जय संविधान आज विश्व पार्टीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष मान्य भाई अभि यांच्या सूचनेवरून करार तहसील कार्यालयातील भोंगळ मनमान्य आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध विश्व इंडन पार्टीतर्फे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत धरणे आंदोलन चालू केलेले आहे याचा मुख्य उद्देश असा आहे की तहसील कार्यालयामध्ये अनेक प्रकारच्या तक्रारी येत असून त्यातलीच एक तक्रार अशी आहे गिरी माहिती अंतर्गत आम्ही माहिती घेतलेली असून त्यानुसार तसेल विभागा अंतर्गत शंभर दोनशे तीनशे ब्रास माती उत्पादन परवानगी मागून परवानगी घेत असतात वाहतूक परवानगी घेत असतात त्याच अनुषंगाने आम्ही अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी तक्रारी अर्ज दिला होता परत विरोधात जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्या कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन देखील केल केलं होतं तरी देखील एक तहसील विभाग आणि प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालय या आमच्या आंदोलनाची कोणत्या प्रकारे दखल घेत नाहीत तरी या वीडबट्टी माथीमाफी या त्यांच्या वीडपट्टी ठिकाणावर गेल्यानंतर शंभर दोनशे तीनशे प्राची रॉयल्टी भरून शासनाची परवानगी घेतात पण परंतु प्रत्यक्षात मात्र हजार बाराशे दीड हजार तितके माती उत्खनन करीत असून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवत असतात आणला या विठबट्टीत चालक मालकांना सपोर्ट साथ आणि सहकार्य करून मदत करणारे करार महसूल विभागातील महसूल सहाय्यक अधिकारी मंडलाधिकारी तलाठी नायब तहसीलदार हे सर्व यांची मिलीभगत असून सगळी तू पण खा आणि मला पण दे अशा प्रकारे यांचा कारभार चालू असून या भ्रष्टभाराची वरिष्ठ मार्फत सखोल चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर जशी वीटबट्टी चालक मालकावर काय दंडात्मक कारवाई करणार त्याच पद्धतीनं या मंडलिकारी तलाठी सर्कल यांची खाते यांच्या स्थावर जंगल मालमत्तेची देखील सखोल चौकशी व्हावी यासाठी आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे परंतु गेल्या काही दिवसापूर्वी विभागीय आयुक्त पुणे यांचे पत्र सातारा जिल्हाधिकारी यांचे पत्र विभागीय अधिकारी यांचे पत्र फक्त पत्र व्यवहार करून आम्हाला शांत करण्याचा प्रयत्न करत असून या तहसील कार्यालयाच्या भोंगळ कारभाराची चौकशी पूर्ण करणार तर आमची मागणी अशी आहे की ही जी बीटभट्टी चालक मालक जास्त करून शासनाचा महसूल बुडवतात आणि त्यांना सहकार्य मदत करणारे मंडलाधिकारी तलाठी नायब तहसीलदार यांची खातीने चौकशी व्हावी आमची ही मागणी आहे जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे हे धरणे आंदोलन चालूच राहणार याची दक्षता वरिष्ठांनी जास्ती जास्तीत जास्त सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कराडचे उपविभागाधिकारी अधिकारी यांनी तसेच पुण्याचे विभागीय आयुक्त यांनी दखल घेऊन या आंदोलनाचा पर्दाफाश करावा आणि योग्य ती कारवाई करावी आमची एवढी मागणी आहे